ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली कवठेपिरान येथील शेतकरी प्रकाश कल्लाप्पा सरडे वय पंचेचाळीस यांची दोन लाख दोन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयांची फसवणूक केल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात विठ्ठल लक्ष्मण चव्हाण राहणार उटगी लमानतांडा तालुका जत या मुकादमावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुकादम विठ्ठल चव्हाण यांनी फिर्यादी यास सन दोन हजार एकोणीस सन दोन हजार वीसच्या गळती हंगामाकरिता कारखाना बंद होईपर्यंत दहा ऊसतोड मजूर पुरवितो असे विश्वासात घेऊन फिर्यादीकडून पाच लाख रुपये ॲडव्हान्स घेतले. तशी नोटरी करून हंगाम चालू झाल्यानंतर निम्मेच कामगार पुरवून सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार वीसच्या गळती हंगामामध्ये एकूण एक लाख अडतीस हजार सातशे दोन रुपयाचे काम करून पाच लाख रुपये ॲडव्हान्सपैकी एक लाख चाळीस हजार रुपये फिर्यादी यांना परत देऊन राहिलेले दोन लाख एकवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये ही रक्कम देण्यास टाळाटाळ करून ठरलेल्या नोटरीप्रमाणे मजूर न पुरविता फिर्यादी यांची फसवणूक केली. म्हणून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात मुकादम विठ्ठल चव्हाण याच्या विरोधात शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे.